नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. चला तर आता आपण आजचे पंचांग या भागाला सुरुवात करू. आज सोमवार तेरा मे वीसशे चोवीस. सर्वप्रथम आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. Panchang म्हणजे काय? तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थाने यांच्या यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. तसेच सूर्योदय व सूर्यास्त, चंद्रोदय व चंद्रास्त याबाबत माहिती देखील पंचांगात असते. दिनांक तेरा मे वीसशे चोवीस, दिन सोमवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून पाच मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी तर चंद्रास्त चौदा मेला सकाळ दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांनी. मास वैशाख, वैशाख हा महिना चालू झालेला आहे. चुकून मागील भागात मी चैत चैत्र म्हटले होते. पक्ष शुक्ल, तिथी षष्टी चौदा मे पर्यंत दोन वाजून पन्नास मिनिटापर्यंत. नक्षत्र पुनर्वसू सकाळी अकरा वाजून तेवीस मिनिटापर्यंत, त्यानंतर पुष्य नक्षत्र. योग शूल सात वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर गंड योग. करण कौल दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटापर्यंत, नंतर चौदा मे दोन वाजून पन्नास मिनिटापर्यंत तैतील करण आणि नंतर त्यानंतर गर करण. चंद्रराशी कर्क, सूर्यराशी मेष, सूर्य नक्षत्र कृतिका. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून सदोतीस मिनिटापासून ते पाच वाजून एकवीस मिनिटापर्यंत. मी ब्रह्ममुहूर्तावर कालच्या व्हिडिओमध्ये अतिशय चांगली माहिती दिलेली आहे, त्याबद्दल त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघावी, तुम्हाला त्याचा फायदा होईल. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून नऊ मिनिटापासून ते दुपारी एक वाजून एक मिनिटापर्यंत हा दिनाचा मध्यान्ह. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून सदोतीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून चार मिनिटापासून ते सात वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. या वेळेत घरात केर कचरा काढणे काढणे किंवा जेवायला घेणे, जेवण करणे हे वर्ज्य असतं, अन्यथा लक्ष्मी देवी नाराज होऊ शकते. अमृतकाल सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटापासून ते दहा वाजून चौतीस मिनिटापर्यंत.
अशुभ समय राहुकाल सकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून वीस मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काल दुपारी दोन वाजून तेरा मिनिटापासून ते तीन वाजून पन्नास मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, गेल्यास कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा आजचा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि जे नवे लोक असतील त्यांनी कृपया Awadhut Research यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपला आजचा दिवस ईश्वर कृपेने चांगला जावो. धन्यवाद.